घरात स्वयंपाक करीत असताना अचानक गॅस सिलेंडरने पेट घेऊन भीषण स्फोट झाला. यात घरातील सर्व साहित्य जळून राख झाले. सुदैवानं घरातील सर्व सदस्य बाहेर पडल्यानं जीवितहानी झाली नाही. धामणगाव रेल्वे तालुक्यातील विटाळा या गावात ही घटना घडली.
amaravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातील विटाळा गावात ही घटना घडली. घरात संध्याकाळच्या सुमारास स्वयंपाक सुरू असताना अचानकपणे गॅस सिलेंडरनं पेट घेतला आणि गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. सिलेंडरला आग लागल्याचं लक्षात येताच घरातील सदस्यांनी घरातून पळ काढला आणि काही वेळातच गॅस सिलेंडरचा भीषण स्फोट झाला. स्फोट इतका भीषण होता की घरावरील टिनाचे पत्रे उडून गेले, तर घरातील घरगुती वापराचं संपूर्ण साहित्य, टीव्ही, दिवाण, कपाट, महत्त्वाची कागदपत्र, कपडे आणि इतर साहित्य जळून राख झालं. घटनेची माहिती मिळताच मंगरूळ दस्तगीर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, तर सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवहानी झाली नाही. मात्र कुटुंबियांचं मोठं नुकसान झालं आहे.